नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे शब्दसमुहाबद्दल एक शब्द. ठीक आहे, Marathi शब्दसमुह आहेत हे ते शिकणार आहे आपण या व्हिडिओमध्ये. अपेक्षित नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित. ठीक आहे, अरण्याचा राजा वनराज. 8 दिवसांचा काळ आठवडा. आंब्याच्या झाडाची बाग आमराई. उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह धबधबा. कमी आयुष्य असलेला अल्पायुषी. किल्ल्याभोवतीची भिंत तट. खूप दानधर्म करणारा दानशूर. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चौक. जन्म झालेले ठिकाण जन्मभूमी. दगडाच्या मूर्ती तयार करणारा शिल्पकार. ज्याला मरण नाही असा अमर. देव आहे असे मानणारा आस्तिक. देव नाही असे मानणारा नास्तिक. नदीची सुरुवात होते ती जागा उगम. 15 दिवसांचा काळ पंधरवाडा. भाषण ऐकणारा श्रोता. भाषण देणारा वक्ता. मूर्ती बनवणारा मूर्तिकार. रथ चालवणारा सारथी. लिहिता वाचता न येणारा निरक्षर. लिहिता वाचता येणारा साक्षर. वनात राहणारे वनवासी. विद्या घेणारा किंवा शिकणारा विद्यार्थी. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. श्रेष्ठ किंवा महान ऋषी महर्षी. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय कामधेनू. संकट दूर करणारा विघ्नहर्ता. स्वतःबद्दल अभिमान असणारा स्वाभिमानी. धन्यवाद.